दोन ते अडीच लाख भाविक येतात आणि ह्या यात्रेमध्ये कमिटीकडून राहण्याची सर्व व्यवस्था केलेली आहे. जास्तीचे लोक आल्यास त्यांच्यासाठी कोप्याची व्यवस्था केलेली आहे, वॉटरप्रूफ मंडपाची व्यवस्था केलेली आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या भाविकासाठी स्नानाची सगळ्या बाबीची व्यवस्था करून त्यांची भोजनाची सुद्धा एक महा महाप्रसादी दाता श्रीमान श्री धर्मानुरागी डॉक्टर मोतीलालजी, झुंबरलालजी, हिरालालजी, शांतीलालजी, अलकेश कुमारजी, शैलेश कुमारजी रावका ह्या परिवारातर्फे महाप्रसादीचं आयोजन केलेलं आहे. तसेच ह्या प्रसंगी आचार्य प्रणाम सागरजी, उपाध्याय वीरेंद्र सागरजी, त्यांचे सर्व संघस्थ माताजी आणि जवळजवळ परभणीकडून ही दोन साधू असे साधू संतांचा सुद्धा सानिध्य लाभणार आहे. ह्या क्षेत्रामार्फत जैन समाजाच्या मुलासाठी फ्री म्हणजे विनामूल्य गुरुकुल चालवलं जातं. इथे एक ते धन्नाबाई दीपचंद टेक्निक नाव टेक्निकल नावाची शाळा आहे, ज्याच्यामध्ये सातशे विद्यार्थी आज तिथं शिक्षण घेत आहेत. परिसरातील सर्व आदिवासी भाग असल्यामुळे आदिवासी समाजाचे व सर्व समाजाचे विद्यार्थी तिथं शिक्षण घेतात. खूप चांगल्या प्रकारची शाळा आहे. तिला सुंदर शाळा म्हणून सुद्धा पारितोषिक मिळालेलं आहे आणि शाळेला अनेक वेळेस जिल्हा परिषद मार्फत नंबर एकची जिल्ह्यातील शाळा म्हणून त्यांना संबोधलेलं आहे. त्याचप्रमाणे आज आपण तिथं बसलो तेही ह्या ट्रस्टमार्फत हे छात्रावास चालतं. बाहेरून येणाऱ्या इथं एकशे चाळीस विद्यार्थ्यांची व्यवस्था केली जाते. ते विद्यार्थी कॉलेजचे विद्यार्थी असतात. इथून अनेक सी ए झाले, इंजिनियर झाले, इंडस्ट्रियालिस्ट झाले, वेगवेगळ्या प्रकारचं दर्शन घेऊन जात असतात. चिंतामणी पार्श्वनाथ भगवंताच्या बद्दल जर तुम्हाला थोडक्यात सांगायचं असेल तर ही दक्षिणेची काशी आहे. याला दक्षिणेतली काशी म्हणून संबोधल्या जातं. त्याचप्रमाणे हे जागृत देवस्थान आहे आणि ह्या जागृत देवस्थानवरची जर कहाणी सांगायची तर चिंतामणी पार्श्वनाथ भगवंताची मूळ मूर्ती ही ज्यावेळेस मूर्ती खंडन करणारे राजे ह्या भारत देशामध्ये आले त्यावेळेस भाविकांनी ती एका भुयारामध्ये लपवून ठेवली. परंतु कालांतराने एक गाय रोज त्या भुयारावर जाऊन दूध झरत होत असत आणि ते संपतरावजी म्हणून एक पाटील त्या गावचे पोलीस पाटील होते, त्यांच्या आजीने ते पाहिलं. पाहिल्यानंतर त्यांना आश्चर्य झालं. त्यांनी आपल्या सर्व आप्तेष्टांना बोलवलं आणि सांगितलं.
विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष आदरणीय श्रीमान सुरेश कुमारजी काकलीवाल साहेब, विश्वस्त मंडळाचे विश्वस्त आदरणीय श्रीमान ललित कुमारजी पाटणी, विश्वस्त श्रीमान ॲडव्होकेट एम आर पडजाते साहेब, कार्यकारिणी मंडळाचे उपाध्यक्ष आदरणीय हेमंत कुमारजी बाकलीवाल साहेब, तसेच कार्यकारिणी मंडळाचे उपाध्यक्ष आदरणीय श्रीमान जयकुमारजी बाकलीवाल साहेब, कार्यकारिणी मंडळाचे महामंत्री श्रीमान निलेश कुमारजी काला हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच या यात्रा महोत्सवासाठी ज्या विविध समित्या बनविलेल्या आहेत त्या समितीत प्रचार प्रसार समितीचे संयोजक श्री नरेंद्र अजमेरा आणि सहसंयोजक श्री पियुष बाकलीवाल हे सुद्धा दोघे या ठिकाणी उपस्थित आहेत.
आपले एकूण किती समित्या तयार केल्या आहे कार्यक्रमासाठी?
जवळपास वीस समित्या आपल्या ह्या कार्यक्रमासाठी तयार आहेत. त्याच्यामध्ये एक तर निवास व्यवस्थेची एक समिती आहे, कोपिला एक मंडप समिती, त्यानंतर एक समन्वय समिती जी मुख्य समिती असते जी इतर सर्व समित्यांशी समन्वय साधून यात्रा नियोजनाचं संचालन उत्कृष्ट उत्कृष्टरित्या केलं जातं. परिवहन समिती आहे, पूजन अभिषेक समिती आहे, त्यानंतर तुमची स्वच्छता समिती आहे, भंडारा समिती आहे, आरोग्य समिती आहे, परिवहन समिती आहे, पायी येणारे जे यात्रेकरू आहेत त्यांच्या सुविधांसाठीची जी समिती असते ती समिती आहे. त्यानंतर दोन दिवस जे पायी येणारे यात्रेकरूंचं जे संचलन चहा पाण्याची नाश्त्याची जी व्यवस्था असते त्या दृष्टिकोनातून सुद्धा गाडीवाड या ठिकाणी जैन जैन फ्रेंड्स ग्रुपच्या माध्यमातून पूर्ण आजपासून ती व्यवस्था सुरू झालेली आहे, तीही व्यवस्था आहे. अशा प्रकारच्या विविध
असे किती आपले स्वयंसेवक आहेत जे तीन चार दिवस आपला तिथं राहतील, या समित्यामार्फत काम करतात, असे किती जण आहेत?
समित्यामार्फत म्हणजे साधारणतः समितीच्या अंदाजात एक जवळपास दीडशे सगळे स्वयंसेवक महिला प्रतिनिधी आणि पुरुष प्रतिनिधी हे दीडशेच्या आसपास आहेत, जे की पूर्ण यात्रेच्या तीन दिवसाच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी जाऊन त्यांना ज्या काही जिम्मेदारी दिलेली आहे ती जिम्मेदारी उत्कृष्ट पार पाडतात.
तुमचे एक आकडा सांगितलं, दोन ते अडीच लाख लोक येतील. त्यातल्या दिंडीद्वारे किती जण येतील, दिंड्या किती येतील?
हा दिंड्या आता जवळपास आपल्याकडची नोंद आहे की तेरा दिंड्या आहेत वेगवेगळ्या ठिकाणच्या, ज्यामध्ये केसापुरीची एक दिंडी आहे, आष्टीची दिंडी आहे, परभणीची दिंडी आहे, हिंगोलीची दिंडी आहे, त्यानंतर लातूरहून एक दिंडी येते, श्रीरामपूर, कोपरगाव, शिरूर, नांदगाव, आपलं पंढरपूर, परसोडा, म्हणजे अशा भरपूर दिंड्या येतात.
पंधरा एक हजार लोक पायी येतात.
आणि यात्रेच्या एक दिवस अगोदर छत्रपती संभाजीनगर आणि परिसरातले जवळपास पाच ते सात हजार लोक पायी असतात.
पंधरा हजार लोक, टोटल पंधरा हजार लोक पायी येतात.
यात्रा महोत्सव नवीन ठिकाणी स्थलांतरित झालेला आहे, तर त्यामुळं भाविक जास्त येण्याची काही शक्यता आहे का?
हो, आता जसं म्हणजे पूर्वी कसं असतं, प्रत्येक ठिकाणी पब्लिक डायव्हर्ट होत होतं, म्हणजे जे भाविक आहे ते जुनं मंदिर म्हणजे जे होतं ते आणि नवीन मंदिर या ठिकाणी डिवाइड होत होती. आता सगळी यात्रा ही एकाच परिसरात आहे, त्यामुळे आता ह्या परिसराची जी निवास व्यवस्था जी आहे, कोटील एक मंडप व्यवस्था, म्हणजे भाविकांना वेगळ्या ठिकाणी त्याची शाळा यांच्या माध्यमातून शहागंज टी व्ही सेंटर, त्याच्यानंतर देवळाई चौक या ठिकाणाहून यात्रेकरूंना जाण्या येण्यासाठीची जवळपास चाळीस बसची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. चार तारीख आणि पाच तारीख.